श्री अग्रसेन समिती नांदेडद्वारा संचालित श्री अग्रवाल युवा मंचच्या वतीने श्री अग्रसेन महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील यशवंत कॉलेज इंडोर स्पोर्ट्स हॉल येथे दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी नांदेड अग्रवाल समाजासाठी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच बॅडमिंटन, चेस, कॅरम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी श्री अग्रसेन समितीचे अध्यक्ष श्री प्रदीप मोदी, उपाध्यक्ष सुरेश गुप्ता, माजी अध्यक्ष श्री शिवगोपालजी भारतीया, सचिव श्री किशोर भारतीया, कोषाध्यक्ष श्री डॉक्टर सचिन सिंगल उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री अनिल अग्रवाल, श्री सुशील अग्रवाल, श्री डॉक्टर अमित अग्रवाल, श्री संतोष अग्रवाल, सौ उषा अग्रवाल, सौ सत्यवती अग्रवाल यांची उपस्थिती होती. तसेच श्री अग्रवाल युवा मंचचे अध्यक्ष श्री योगेश अग्रवाल, सचिव श्री डॉक्टर विजय भारतीया, कोषाध्यक्ष श्री देवेश अग्रवाल, तसेच अग्रवाल महिला मंडळच्या अध्यक्षा सौ सारिका भारतीया, सचिव सौ अलका गोयंक, कोषाध्यक्ष सौ वंदना अग्रवाल यांच्यासह आदींची उपस्थिती होती. आयोजित स्पर्धेत समाजातील सर्व वयोगटातील स्पर्धकांनी सहभाग घेत स्पर्धेस प्रतिसाद दिला. तसेच रक्तदान शिबिरासही अनेक रक्तदात्यांनी प्रतिसाद देत रक्तदान केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री डॉक्टर दीपक पित्ती, श्री अमित अग्रवाल, श्री राहुल सिंघानिया, श्री राहुल अग्रवाल, श्री अनिकेत मोदी, श्री पियुष अग्रवाल, श्री ऋषभ अग्रवाल, श्री सौरभ अग्रवाल, श्री ऋषी अग्रवाल, श्री परम गुप्ता, श्री कुशल अग्रवाल, श्री रोहित सिंगल यांनी परिश्रम घेतले.
धन्यवाद. पहिले आम्हाला हे अग्रवाल समाजात नांदेडचा उपक्रम आहे. अग्रसेन जयंतीनिमित्त आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या कॉम्पिटिशन, ज्याच्यात चेस, कॅरम आणि बॅडमिंटन आणि प्लस ब्लड डोनेशनचा कॅम्प असे विविध स्पर्धा आणि अ, एक सामाजिक उपक्रम म्हणून, एक सामाजिक दायित्व म्हणून ब्लड डोनेशनचा कॅम्प ऑर्गनाईज करतो. त्याप्रमाणे आम्ही आज ये इथं यशवंत कॉलेजमध्ये ते ऑर्गनाईज केलं आहे. याच्यात प्रत्येक वर्गाचे लहान मुलापासून अ, वरिष्ठ पंचेचाळीसच्या वर वयाच्या वरची आहे, जेंट्स आणि लेडीज दोघांचे पण सगळे age group wise, class wise match घेतो आणि त्यांचे कॉम्पिटिशन घेऊन त्यांना अ, खेळण्यासाठी प्रोत्साहन करतो. काही मुलं आज कॉम्पिटिशनमध्ये, अभ्यासामध्ये असतात, तर त्यांना थोडं चेंज भेटावं, त्याचा मागचा हे पण उद्देश आहे. आणि ब्लड डोनेशन हे करून एक आपलं सामाजिक दायित्व पण हे करून अ, करतो. या याच्यानंतरही आम्ही बावीस चौदा सप्टेंबरला आमचं लहान मुलासाठी ड्रॉइंग, क्वीज अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेतो. आमचे महिला मंडळ वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतात. असं आम्ही अग्रसेन भगवानच्या जयंतीनिमित्त वेगवेगळ्या अग्रवाल समाजामध्ये ऑर्गनाईज करतो आणि शक्यतो जास्तीत जास्त उपस्थिती असावी म्हणून आम्ही या सगळ्या उपक्रम जे आम्हाला संडे किंवा रविवारची सुट्टी अवेलेबल असते त्याच्या ह्याच्यात घेतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांचा सहभाग होतो. एकंदरीत जवळपास जर वेगवेगळ्या आपण स्पर्धामध्ये बॅडमिंटनमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास लोकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतलं, चेसमध्ये कमीत कमी पन्नास साठ लोकांनी आणि कॅरममध्ये कमीत कमी ऐंशी ते नव्वद लोकांनी पार्टिसिपेट केलेले आहे.
यातील विजेता
आम्ही विजेत्याला त्याच्यामध्ये पहिला आणि फर्स्ट आणि सेकंड असे दोन प्राईज काढतो त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये त्यांना एक अग्रवाल समाजाचा एक लोगो म्हणून आम्ही त्यांना एक ट्रॉफी देतो फर्स्ट आणि सेकंड दोघांसाठी.
यातील वयोमर्यादा.
आणि प्रत्येक एज ग्रुपसाठी आम्ही वेगवेगळं करतो. जसं क्लास पहिली ते चौथी त्यांचा एक ग्रुप, पाचवी ते आठवी त्यांचा एक ग्रुप, नववी ते बारावी त्यांचा एक ग्रुप, नंतर अंडर ग्रॅज्युएट ते मॅरिड प्रमाणे त्यांचा एक ग्रुप आणि मॅरिड ते पंचेचाळीस एजपर्यंत त्यांचा एक ग्रुप आणि अबोव पंचेचाळीस त्यांचा एक ग्रुप, असं वयोमानाप्रमाणे वेगवेगळे ग्रुप ब बनवतो आणि त्यांच्यामध्ये त्या कॉम्पिटिशन घेतो असं.